मित्रांनो, राज्यात 15 ते 20 वर्षांच्या तरुणांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण झपाट्याने वाढतंय. 2024च्या एका रिपोर्टनुसार महाराष्ट्र हे देशातील तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे जिथं सर्वाधिक गुन्हे घडतात. आजकाल काही तरुण भाईगिरीचे व्हिडिओ शूट करतात, ते इंस्टाग्रामवरती टाकतात आणि हे सगळं फक्त मनोरंजनापुरतंच राहत नाही, तर गुन्हेगारीच्या वाटेवरती घेऊन जातं. यातून टोळ्या तयार होतात, वाद उफाळून येतात आणि ते थेट खुनापर्यंत जातात. नाशिकमध्ये अशाच एका जुन्या वादातून अरुण बंडी आणि करुण चौरे यांची हत्या झाली आणि आता तसाच धक्कादायक प्रकार आपल्या कोल्हापूरमध्ये घडलाय. दीपक मगदूम नावाच्या तरुणाची जुन्या वादातून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये 7 जणांना अटक झाली आहे आणि विशेष बाब म्हणजे सगळ्यांचं वय 20 ते 23च्या दरम्यान आहे. पण दीपक मगदूमचा आणि या 7 जणांचा वाद नेमका काय होता, या वादामागचं खरं कारण काय, स्थानिक पातळीवर लोक काय बोलतायत, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या या सविस्तर व्हिडिओमधून. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ शहरातल्या शिवाजीनगर भागात राहणारा दीपक मगदूम नावाचा तरुण आपल्या मोठ्या मित्रगटामुळे परिसरात ओळखला जायचा. 2 महिन्यांपूर्वी त्याचं शहरातील शिवाजी चौकात राहणाऱ्या परवेज सरदार शेखसोबत काहीसा वाद निर्माण झाला होता. हे भांडण फारसं गंभीर कारणामुळे झालेलं नव्हतं. असं सांगितलं जातं की परवेज शेख दीपककडे बघत होता आणि त्यावरून दीपकला असं वाटत होतं की परवेज काहीतरी खुन्नस घेतोय. त्यामुळेच दीपकने परवेजला जाब विचारला. परवेजने काहीही स्पष्ट नकार दिल्यानंतर परिस्थिती चिघळली आणि दोघांमध्ये वाद झाला. या वादामध्ये दीपकने परवेजला मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर काही काळ दोघांमध्ये संवाद बंद होता. काही मित्रांनी मध्ये पडून त्यांचा वादावर तोडगा काढण्याचा प्रयत्न केला आणि बाहेरून तरी सगळं सुरळीत झाल्यासारखं वाटत होतं. दीपकने ते सगळं मागे टाकून पुढे पाहिलं, पण परवेजच्या मनात मात्र ते रागाचं आणि अपमानाचं सावट तसंच राहिलं. तो योग्य क्षणाची वाट पाहत होता, बदला घेण्याची संधी शोधत होता. 8 जून म्हणजेच रविवारी रात्री 9:30च्या सुमारास परवेज शेखने दीपकला फोन केला. बोलण्याच्या सुरात काही संशयास्पद नव्हतं. माझ्यासोबत कुरुंदवाडला चल असं सांगत त्याने दीपकला बोलावून घेतलं. दोघं मोटारसायकलवर निघाले. त्यांच्यासोबत दीपकचा मित्र अमोल सावंतसुद्धा होता. परवेज त्यांना घेऊन गेला नदीवेस रस्त्यालगतच्या एका सुनसान शेतात. काही क्षणांनी तिघंही बाईकवरून खाली उतरले. तिथं दीपकने थोडं गोंधळल्यासारखं परवेजला विचारलं, इकडे का आणलंस? असं म्हणत त्याने त्याच्याकडे पाठ फिरवली आणि नेमकं त्याच क्षणी परवेजने मागून दीपकच्या डोक्यात जोरात दगड घातला. दीपक जमिनीवरती कोसळला आणि त्या आधीपासूनच त्या शेतात लपून बसलेले परवेजचे 6 मित्र ऋषिकेश कांबळे, रोहन कांबळे, विनायक साळुंके, प्रतीक सावंत, शुभम पाटील आणि प्रज्योत साळुंके एकदम समोर आले. त्यांनी कोयत्याने थेट दीपकवर हल्ला सुरू केला. हे दृश्य पाहून दीपकचा मित्र अमोल घाबरून गेला, पण त्याने जोरात आरडाओरडा करून त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र आरोपींनी त्यालाच धमकावलं, मध्ये आलास तर तुला पण सोडणार नाही. आता सगळे मारेकरी दीपकला फरफटत शेताच्या आत घेऊन गेले.
हल्ला करताना ते एकच ओरडत होते, मार रे याला, सोडू नका, मार रे याला, सोडू नका. त्या सातही जणांनी कोयत्याने, दगडाने इतकं बेभान होऊन वार केले की दीपक पूर्णपणे रक्ताने माखलेला होता, हालचाली करू शकत नव्हता. सुमारे 10 ते 15 मिनिट त्या पोकळ निर्जन शेतात दीपकवर अमानुष हल्ला सुरू होता. अखेर पूर्णपणे जेव्हा त्याला निष्पाप अवस्थेत सोडलं गेलं तेव्हा सातही आरोपी तिथून पळ काढून गेले. या सगळ्या घटनेचा साक्षीदार असलेला दीपकचा मित्र अमोल सावंत, जो थरथरत होता, पण तरीही त्याने धीर सोडला नाही. त्याने ताबडतोब आपल्या इतर मित्रांना कॉल करून घडलेली भीषण घटना सांगितली. त्याचवेळी त्याने रुग्णवाहिकेलाही फोन करून घटनास्थळी बोलावून घेतलं. काही मिनिटातच रुग्णवाहिका आणि त्याचे मित्र त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी दीपकला तातडीने उचललं आणि मिरजच्या शासकीय रुग्णालयात भरती केलं. तेव्हापर्यंत दीपकच्या कुटुंबियांना याची माहिती मिळाली होती आणि तेही तातडीने रुग्णालयात पोहोचले होते. रुग्णालयात डॉक्टरांनी लगेच उपचार सुरू केले. सगळ्यांनी एकच आशा धरली होती, दीपक वाचावा. पण दुसऱ्या दिवशी सोमवारी दुपारी सगळ्यांच्या आशा मावळल्या, कारण दीपकने अखेरचा श्वास घेतला होता. दीपकच्या मृत्यूनंतर त्याचा मित्र अमोल सावंत याने शिरोळ पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली. त्या तक्रारीवरून परवेज शेख, ऋषिकेश कांबळे, रोहन कांबळे, विनायक साळुंके, प्रतीक सावंत, शुभम पाटील आणि प्रज्योत साळुंके या 7 आरोपींविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. काही तासातच त्यांना माहिती मिळाली की आरोपी दत्त साखर कारखान्याजवळ कुठेतरी लपून बसले आहेत. खबर पक्की होती, त्यामुळे पोलिसांनी अगदी नियोजनपूर्वक सापळा रचला आणि 7ही आरोपींना अटक केली. दुसरीकडे सोमवारी संध्याकाळी दीपकवर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या अंत्ययात्रेला मोठी गर्दी उसळली होती. संपूर्ण परिसरातून हळहळ व्यक्त होत होती. त्याचे मित्र, नातेवाईक आणि अनेक स्थानिक तरुण सगळेच जण एकाच भावनेने एकवटले होते. एकच प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये होता, एका किरकोळ वादासाठी इतकं भयंकर पाऊल का टाकायचं? दीपक मगदूमच्या हत्येमागे जुना वाद तर होता, पण आता या प्रकरणाला आणखी काही छुपे अँगल्स असल्याचं बोललं जातंय. स्थानिक पातळीवर चर्चा आहे की आरोपी हे गांजाची विक्री करायचे आणि दीपकनेच त्यांच्या या गैरकारभारची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवली होती. त्याचाच परिणाम म्हणजे काही काळापूर्वी पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली आणि म्हणूनच दीपकचा काटा काढण्याची संधी आरोपी शोधत होते, जी संधी त्यांना 8 जून रोजी मिळाली आणि त्यांनी त्याचा जीव घेतला. अर्थात या सगळ्या गोष्टींची चर्चा होते, पण अजून याला कोणताही पक्का पुरावा नाही. तरीही एका तरुणाचा जीव इतक्या साध्या कारणासाठी जाणं हे खूप दुःखद आहे. आजच्या तरुणांनी हे समजून घ्यायला हवं की वाद, राग, टोळकं, बदला या गोष्टी काहीच उपयोगाच्या नाहीत. यामुळे आयुष्य बिघडतं, आयुष्य संपतं. शांत रहा, योग्य निर्णय घ्या आणि चांगलं आयुष्य जगा. तुमचं यावर काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी onpointwithrohit या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.